याच्यातून हा तुझा शत्रू असून आठवा मुलगा तुझा वध करणार. जसं वलीड कल्याण करताना म्हणजे हजर होती आमची, आता झाली तुमची, याचा परतपाळ आणि सांभाळ करा. मम होनी दुहिता न म्हणे मम पिता, तो परती करिता जावाई श्रके. म्हणजे आजोर होती आमची, आता झाली तुमची, हिचा परतपाळ आणि सांभाळ करा. राजा आग्नेचा साक्षाने साधीच्या संग फेरे घेतले, याच्यामुळे ही माझी पत्नी आहे आणि हिच्यावरचं संकट हे म्हणजे माझं संकट आहे. तू चिंता करू नको, आपला बालपणचा मित्र, आपण बालपणचे मित्र आहोत, दोस्त आहोत, सुखरूप तुझ्या हातामध्ये देईल. लग्न सर उद्ध्वस्त झालं, सगळ्याचा आनंद आज संपून गेला. आणि राजा आपल्या घरामध्ये देवकी आणि वसुदेव आपल्या गोकुळामध्ये गेले. आणि त्याच रात्री नारद मुनी कंसाच्या महालामध्ये गेले.